शेतकरी बंधूंनो, आज वीस जून दोन हजार पंचवीस आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये आणि सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक आहे फक्त आणि फक्त ऐंशी गाड्या. तर मित्रो, आज पाहूया
माल है, क्वालिटी है, सब एक लेवल का माल है.
चौसष्ट गोण्याचा वक्कल आहे. दोन हजार ते एकवीसशे दरम्यान चालू आहे सध्या.
एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, नारायण शेठ, एकवीस रुपये, एकवीस, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एक गोटो मुंदबा. हा, एकोणीस रुपये, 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 शेटा, एकोणीस रुपये.
अठारह कर रहे ये तो भी अच्छा तीन और चल क्या यार ये बंदूक बंदूक बंदूक
ये अजून बंदूक एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये देतो. अरे भाऊ.
अ, तर शेतकरी मित्रो, आत्ता आपण बघितलेला आहे की एक नंबर कांदा होता, तर तो अ, एकोणीसशे पंचवीस रुपयाने गेलेला आहे. अ, व्हिडिओमध्ये फक्त एकोणीसशे रुपये तुम्हाला दिसलेला आहे, मात्र त्यानंतर मी त्या ठिकाणी शूटिंग बंद केलेलं होतं. त्याच्या अगोदर एक एकवीसशे रुपयाने गेलेला आहे. म्हणजे सध्या एक नंबर कांदा हा अ, सरासरी सतरा अठरा एकोणीस असाच विकला जात आहे. काही ठराविक अ, जे माल आहेत मोठी मोठी ती एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे. तर आपण आता पैलवानच्या निलावापाशी आलेलो आहे, तर आपण अ, पाहूया त्यांचे निलाव. त्यांची एक निलाव अ, बोलण्याची पद्धत इतकी अ, वे- वेगळी आहे की ती कुठल्या मालाचा निलाव चालू होत आहे हेच समजत नाही. तर पाहूया आपण आता पैलवानचे निलाव.
बड़े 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 दो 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 तीन दो चार दो पाच दो छह छह दो सात दो छह आठ दो नौ ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह दो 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 रुपये दो हजार दो हजार रुपये दो हजार दो हजार दो हजार दो हजार दो हजार दो हजार हजार एक दो एक दो एक दो दो हजार दो हजार दो हजार दो हजार दो हजार
दोन हजार
दो झिरो दो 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 तीन दो दो रुपये
एकवीसशे रुपये गेलेलं आहे, एकवीसशे.
अठरा दो दो हजार रुपये. बारा तेरा दो दो झिरो.
तर शेतकरी मित्र, पैलवानचा निलाव एक वेगळ्या पद्धतीचा आहे. लक्षात येत नाही की कोणत्या कांद्याचा निलाव चालू आहे. मात्र आज सरासरी हायेस्ट पैलवानच्या या निलावामध्ये सुद्धा एकवीसशे रुपयेचाच निलाव हायेस्ट गेलेला दिसला आहे. एकूणच नाफेडने जो चौदाशे पस्तीस रुपयेचा भाव हमीभाव केंद्रानं जो जाहीर केलेला आहे त्या पार्श्वभूमीवरच सध्या बाजारची चाल दिसत असून सरकारने काही व्यापाऱ्यांना ज्या काही धोरणात्मक सूचना केलेल्या आहेत त्यामुळं सध्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यावर दबाव, सॉरी व्यापाऱ्यावर दबाव आहे का? कारण आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त ऐंशी गाड्यांची आवक आहे. त्या पटीमध्ये भावामध्ये वाढ दिसून येत नाही. तर आपण आणखी एकदा पैलवानच्या काही मोठ्या कांद्याचे निलाव पाहूया. गोल्टे साडे पंधराशे गेलेले, साडे अठरा, मस्त चाललंय साडे अठरा, साडे एकोणीस, दोन हजार, एकवीसशे रुपये, तेवीस,
दो हजार बजे, दो हजार बजे।
बावीसशे, बावीसशे रुपये. एक नंबर माल आहे, बावीस. नमस्कार शेतकरी राजे, काय हे व्हिडिओमध्ये दाखवलेला कसा गेला कांदा?
नमस्कार. तेवीसशे रुपये.
तेवीसशे.
हां, हा गेला बावीसशे रुपये.
हा कसा गेला?
हा बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये.
हां,
बर. हा कसा गेला?
हा दोन हजार.
दोन हजार.
दोन हजार.
बर. शेतकरी राजे, तुमचं नाव काय म्हणलं?
लहू रामचंद्र तळेकर,
मुक्काम पोस्ट,
केम, तालुका करमाळा.
Mobile number?
शहाऐंशी झिरो पाच चोपन्न सत्तावीस सत्तर.
बर, मला सांगा आज सोलापूर बाजार समितीमध्ये तुम्ही किती माल आणला होता?
चौतीस गोण्या आणल्यात.
एकूण चौतीस गोण्या आणल्या होत्या.
हां,
बर, आणि जो तुम्ही व्हिडिओमध्ये कांदा दाखवला तशा पद्धतीनं तुम्हाला दर मिळालेला आहे. एकूण
एकूण हा दर आज कमीच मिळाला. हा कांदा सव्वीसशे सत्तावीसशे गेलेला आहे परवा.
परवा.
हा कालपासून दर पडला आधी दोन तीन दिवसात हा कालपासून.
कमी झाले रेट, कमी झाले.
हा, रेट
हा
रेट कमी झाले.
तुमचं काय नाव?
हा
नाथा विठ्ठल अनभुले,
हां, मुक्काम पोस्ट.
ढवळस, तालुका माढा.
बरं, तुम्ही किती आणलाय कांदा?
मी आणलाय पस्तीस गोणी.
विकला का नाही?
नाही, आणखीन निलाव चालू आहे, होणार आहे.
बर बर. मला सांगा, एकरी तुम्हाला किती ॲव्हरेज मिळतंय?
एकरी चांगलं आमच्याकडे सांभाळ तीनशे साडेतीनशे गोणी.
बर, हे वाण कुठला आहे तुमचा?
हा ही पुन्हा फुरसुंगी
पुन्हा फुरसुंगी,
पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी
जुना जुना पुन्हा फुरसुंगी, जुना पुन्हा.
बर, जुना जुना आहे. काय याचं बियाणं काय दुकानात भेटते का?
नाही भेट नाही भेटत दुकान.
नाही, आम्ही स्वतः घरी तयार करतो, घरी तयार करतो.
स्वतः स्वतः घरी तयार करता. बर बर. आणि कोणाला लागायचं विकत तर कसं कसं मिळतं ते?
ती विकत आता विका विकायचं कसं आहे, ज्यावेळेस सीझन त्याचा रोपं टाका देतो त्यावेळेस भाव पडल्या जातो. आता जर बी विकलं तर त्यावेळेस रेट देतात आम्हाला, भाव पडला
हा हा हा
आता जरी बी शेतकऱ्यांनी घेऊन गेले तरी त्या ज्यावेळेस रोप टाकायचे त्यावेळेस रेट देते
त्यावेळेस रेट देते ती. आता आता भाव ठरवता येत नाही त्याचा.
हा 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 हा.
हा
एकूणच आज मार्केटमध्ये जर बघितलं तर सरासरी शेतकऱ्यांना हजार रुपये सुद्धा दर भेटत नाही क्विंटलला.
जर तसा विचार केला
आता बघा, तुम्ही निलाव बघितलं आज, वास्तवमध्ये निलाव काय रेट चालू होते सांगा बरं?
हा
काय काय निलाव चालू आहे सध्या?
हजार बाराशे पंधराशे रुपये त्याच्या आतच.
हजार बाराशे पंधरा ही जास्तीत जास्त आता आज जास्तीत जास्त तेवीस
हा
एक नंबर क्वालिटीचा माल जातोय बावीसशे तेवीसशे रुपये,
तेवीस बावीसशे तेवीस
हा, हे तुमच्या मालाला क्वालिटी आहे त्याच्यामुळं हे बावीसशे तेवीसशे.
हा बावीसशे तेवीस आज गेलाय आणि हाच माल परवा सव्वीसशे सत्तावीसशे गेलेला आहे.
हां, पण आज मार्केटमध्ये सगळ्या लोकांना असा दर भेटत नाही, याच्याबद्दल काय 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 प्रकार?
सत्तावीसशे रुपये गेला. नाही भेट नाही भेटत.
नाही भेटत, पण माल माल क्वालिटीवर आहे ना.
माला मालाची जशी क्वालिटी असेल तसं दर भेटतोय ना.
हां हां, जवळजवळ ऐंशी टक्के माल म्हणजे मीडियम क्वालिटीचा किंवा कमी क्वालिटीचा आहे, त्याच्यामुळं चिंगळी असेल किंवा भिजलेला कांदा असेल याला किती किती दर मिळते सांगा बरं आज?
हा
आज
हजार पंधराशे पंधराशेच्या आत, हजार
हजार ते बाराशे रुपये.
हां, हजार ते पंधराशे.
ते पंधराशे
आता ह्या लाईनला हजार ते पंधराशेच्या पुढे गेला नाही.
हां हां, एकदमच भिजलेला कांदा असेल तर काय रेट भेटते?
गेला नाही. आठशे नऊशे हजार
भिजलेला का आठशे नऊशे हजार पाचशेपासून चालू होते बघा त्याचं
हां
पाचशे पासून चालू होते.
हां, मग तुम्ही किती दिवसापासून कांदा करताय?
त्याचं मार्केट पाचशेपासून सुरुवात होती.
आम्ही कांदा करतो त्याला वीस तीस वर्ष झाली.
आम्ही कांदा करतोय त्याला पंचवीस तीस वर्ष होऊन गेली.
कांद्याची शेती कशी फायद्याची करता का तुम्ही दरवर्षी?
कष्ट आहे, फायद्याचे आहे. भाव भेटला तर फायद्याची, भाव नाही भेटला तर फायद्याची नाही.
मार्केटच्या ह्याच्यावर आहे ना,
हा, आता मार्केट कुठं आहे आता?
मार्केट
कुठं ते कमीच आहे की मार्केट?
मार्केट अवलंबून, पण इतर इतर
मार्केट कमीच आहे.
आता सध्या मार्केट कमी आहे तरी.
ह्याच्या इतर धान्यात इतर धानापेक्षा कांदा पीक परवडतं परवडतं बरोबर.
कांद्याचं बरं होतंय, ऊसापेक्षा कांदा परवडतोय.
हा हा हा, बघा, नाफेडनं सध्या केंद्र सरकारच्या मा माध्यमातून आता उद्या नाशिक इथं आज किंवा उद्या चौदाशे पस्तीस रुपये भाव निश्चित केलेला आहे, हमी भाव कांद्याचा.
हा साडेचार महिन्याचं पीक आहे, इतर धानापेक्षा बरं होतं याचं. हा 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 हा
त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
नाफेडमुळे ही आवक कमी यायला लागली ना, इथं टाकाय जागा नव्हती.
हा हा पण नाफेड नाफेडनं अजून खरेदीच चालू केलेली नाही.
हा या आवक खरेदी पण चालू, त्यांचा बोपाट चालला ना, खरेदीचा ही ही भाव पडले ना नाफेडमुळे,
हा, नाफेडमुळे हे भाव पडले
हा,
नाफेडमुळे हे भाव पडले. नाफेड नाफेड हा
ना उलट.
नाफेडनं जर ज्या रेटने कांदा खरेदी करायचे धोरण निश्चित केलं असलं तर इथले रेट आणखीन वाढले,
नाफेड हा कांदा वाढले
हा, म्हणजे नाफेडनं जी बाजारभावापेक्षा कमी
कमी
कमी रेट काढला, त्याच्यामुळे इथले रेट
जे दर काढलेला आहे, हा, त्याच्यामुळं त्याचा परिणाम बाजारावर झालेला आहे.
बाजारावर.
पण आणखी एक पंधरा वीस दिवसानं जर आवक कमी झाली आणि मागणी वाढली तर दर वाढतील असं वाटत नाही का?
हम्म आता काय पुढचं काय सांगू शकत नाही आपण, दराचं काय सांगू शकत नाही आपण.
पुढचं काय सांगू शकत नाही कोणी, मार्केटचं पुढचं काय सांगू शकत नाही.
हम्म हम्म
हा आजच सांगू शकतो, उद्या सांगू शकत नाही आपण.
आजच्या आज, उद्याचं उद्या,
हम्म हा
आता काल हाच माझा चोवीसशे गेला, चोवीसशे गेला म्हणजे आज ह्या शंभर रुपयाने कमी गेला हा.
हा हा म्हणजे आता यावर्षी किती गोण्या निघाल्या म्हणलं तुम्हाला अंदाज?
एक आता दोन तीनशे गोण्या विकलेत,
किती गोण्या विकल्या आतापर्यंत? तीनशे. मग त्यामध्ये किती झाले पैसे?
तीन साडेतीन लाख रुपयाचा माल झालाय, तीन साडेतीन लाख.
किती? तीन साडेतीन लाख झाले.
हा ते
किती एकरामध्ये?
एक एकरामध्येच म्हणायचं
एक हा एक सव्वा एकरातला एकला
एक एकरातला माल विकला. हा, मग अजून अजून किती किती एकर कांदा केला होता?
आज आज अडीचशे गोणी खाली आहे माल घरी,
मग किती एकर कांदा केला होता?
पावणे दोन एकर होता. दोन एकरात कमी आता पावणे दोन एकर.
बर, इतका इतका अवरेज तुम्हाला पडलं कसं?
हो त्याला त्याला सांभाळावं येतं तसं.
होय.
सांभाळावं लागतंय मालाला.
हा, मग दोन दो पावणे दोन एकराला खर्च किती झालेला आहे?
पावणे दोन एकराला तसा खर्च आता काढणी लागणी सहित ते दीड लाखाच्या पुढं खर्च गेला.
पावणे दोन लाखच म्हणा.
दीड.
पावणे दोन लाखच खर्च पावणे दोन एकराला.
हा, मग त्यामध्ये एकूण एक चार पाच लाख होतीत का मग?
हा नाही नाही चार पाच पर्यंत जाईल.
पाच लाख रुपये. हा हा, चार एक लाख तरी होते.
चार एक लाख निम गेलं, निम राहतंय बा.
निम्म निम्म खर्च झाला तर निम्मे राहतात.
राहत
पण तुम्ही फायद्याची शेती कांद्याची करताय.
कांद्याचं आमचं कसं आहे, पाणी कमी पाण्यावर समजा त्या सीझनला तेवढं पाणी असतं तेवढंच.
हा, म्हणजे कमी पाण्यामध्ये तुम्ही एक कांद्याचं उत्पन्न काढताय.
हा पाणी निघून जातो, निघून जातो ना, जास्त ऊन बळाच्या आधी मोठा होतो कांदा.
हा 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 म्हणजे मे मे मध्ये त्याचं पाणी तुटतंय.
मे महिन्याच्या अगोदर पाणी
हा, पाणी मार्च
हा
मार्च एंडलाच पाणी तोडतो त्याला.
एंडलाच पाणी सोडून देतो.
हा हा
ऐंशी दिवसानंतर पाणी पूर्ण बंद करतो आम्ही.
तुम्ही कांदा साठवणुकीसाठी काय म्हणजे हे केलंय का?
काय नाही, काय चाळ नाही केली,
काय म्हणाल त्याला, कांदा चाळ वगैरे?
कांदा चाळ काय नाही, खाली
हा,
शेतात कांदा आहे आता वर का करत.
जमिनीवर चाले ते आपल्या कांदे
म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये अजून कांदा चाळ कुणी करायच्या नादात नाही.
हा
हा हा तर तिकडं म्हणजे नगर नगर नाशिकलाच कांदा चाळीचं फॅट आहे.
नगर नाशिकला पहिल्यापासूनच कांदा चाळी होती.
हा, त्यामुळं त्यांना आता जर त्यांचा कांदा आता जुलै नंतर जर काढला तर त्यांना चांगला दर भेटतोय.
हा
पण तुम्ही आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कांदा चाळ बांधायचं कुणी एवढं डोक्यात घेत नाही.
नाही नाही आमच्याकडे पुन्हा भरपूर बांधल्यात, काय काय शेतकऱ्याच्या नाहीत आता नवीन शेतकरी बांधलेले आहेत.
बांधले ते मोठ्या शेतकऱ्यांनी कांदा चाळी बांधलेले.
बर.
अजून मोठ्या शेतकऱ्यांची माल बी कुठं आले ती बा
आणि
हा हा
मार्केटला आले नाही ते आणखी.
ह्या वर्षी एवढा पाऊस येईल म्हणून माहिती नव्हतं बाहेर टाकलेल्या कांद्याला. या वर्षी थोडं जरा झालं, ते वर्षी
हा त्यामुळं बरंचसं नुकसान झालंय.
नुकसान, लय नुकसान झालं.
नुकसान थोडं झालंय.
त्यामुळं बाजारमध्ये सध्या जवळजवळ चाळीस टक्के कांदा खराब येतोय.
हा खराब म्हणजे पावसामुळे झाला ना,
भिजलेलाच येतोय ते.
हा, त्याच्यामुळे देखील मार्केट
थोडं डाऊन झालं.
म्हणजे चढ नाही असं आहे का?
हा हाय.
हा हा, त्याच्यामुळं चांगल्या कांद्याला फटका बसतोय का?
भिजलेल्या कांद्याला मार्केटच नाही ना. चांगल्या कांद्याला फटका बसतोय
बसतोय.
हा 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 म्हणजे स्वस्तात बाकीचा कांदा भेटत असल्यामुळं त्या चांगल्या कांद्यासुद्धा दर वाढत नाहीत असं आहे का?
त्याच्यामुळे. हा, चांगल्या कांद्याला दर फटकाच खातोय ना या कांद्यामुळे जरा थोडा.
हा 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 ठीक आहे. तर आज आपण एटी नाईन सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या या कांद्याला असाच भाव वरचीवर मिळत राहो या अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा सतरा अठरा एकोणीस म्हणजे दोन हजारापर्यंत आहे. सतराशे ते दोन हजार, काही ठराविक वक्कलच फक्त एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे कुठं तरी हा अपवादात्मक अशी वक्कल गेलेली आहे. मात्र सरासरी एक नंबर कांदा हा सतरा ते दोन हजार या दरम्यान आहे. तर मीडियम कांदा हा तेराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते बाराशे रुपयेपर्यंत आहे. एकूणच कांद्याची क्वालिटी चांगली वाळलेली चमकदार असेल तरच कांदा पंधरा सोळाशे सतराशे अठराशे दोन हजारापर्यंत असा विकला जातोय. अन्यथा जो कांदा थोडा डागरलेला आहे अशा कांद्याला मार्केटमध्ये थोडंसुद्धा दर नाही, फक्त तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे असाच विकला जातोय. त्यामुळं कांद्याचे आज आवक ऐंशी गाड्यांची आवक असूनसुद्धा कांद्याचे दर एकूणच केंद्र सरकारच्या नाफेडच्या या चौदाशे पस्तीसच्या निर्णयामुळे देखील सध्या त्याचा एक परिणाम म्हणून व्यापारी दबावाखाली निलाव काढत आहेत. तर हे होते मित्र आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव.